महावीर पतसंस्था अर्जुनवाड शाखेच्या सल्लागार संचालक मंडळाची बैठक. बैठकीत शाखेच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार. कोथळी तालुका शिरोळ येथील श्री महावीर ग्रामीण सहकारी बिगर शेती पतसंस्थेच्या अर्जुनवाड शाखेच्या सल्लागार संचालक मंडळाची बैठक नुकतीच पार पडली. यानिमित्त संस्थेचे chairman Rajgonda Patil, vice chairman Prakash Pujari, मुख्य कार्यकारी अधिकारी तेजपाल मुदगांना उपस्थित होते.
संस्थेच्या आर्थिक प्रगतीबद्दलची माहिती राहुल कुंभार यांनी दिली. संस्थेच्या उत्कृष्ट व्यवस्थापनाबद्दल राष्ट्रीय पातळीवरील 5 राज्यातून दिला जाणारा बेळगावी आदर्श पुरस्कार संस्थेस प्राप्त झाला व संस्थेचे चेअरमन राजगोंडा पाटील यांना राष्ट्रीय उद्योग रत्न पुरस्कार नुकताच दिला गेला. त्यानिमित्ताने अर्जुनवाड शाखेच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच सुनील चौगुले, गजानन करे, अनुप पाटील, विशाल आकिवाटे, संजय यादव, गजानन खोत, विजय ढवळे, योगेश डोंगरे, अमोल चौगुले, अनिल चौगुले उपस्थित होते. स्वागत, प्रास्ताविक व आभार संस्थेचे सल्लागार संचालक जितेंद्र चौगुले यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेकन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.